हाय ना, असतं थोडंसं पाणी. हां, दोन तीन आहेत का असं थंड पाणी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही माझ्या माहेरी गेलो होतो, म्हणजे तळेघर हे जे गाव आहे ते ते आजींचं आणि माझं माहेर आहे ते एकच आहे. तर तिथे ओटी भरण्यासाठी गेलो होतो.
ते बघ, ते घे.
तर इथे खूप छान पालखी सजवली होती आणि खूप मस्त वातावरण होतं पालखीचं जेव्हा असते तेव्हा शिमग्याला. आणि इथे जे व्हिडिओ दाखवतात तर त्यांनी सांगितलं की होळीमध्ये जो निखारा आहे तो जिवंत निखारा सापडतो. तर त्याच्याबद्दल मी आईला विचारलं तर आईने सांगितलं की दरवर्षी तो निखारा सापडलेला असतो.
त्याच्या बाजूला जननी आहे, त्याच्या बाजूला सोमजाई आहे आणि इकडे कोळाई. आणि हे
इकड ही कशावरचं काय बोलले का?
कोळाई. आणि हे जे मध्ये दिसतं ना आपलं, ते महादेवाचं आहे.
कोण आहे? हां, इथलं का?
दिसलं?
हां, ओके.
पहिलं महादेवाचं स्थान, त्यानंतर जन्नीचं, नंतर मग सोमजाईचं, त्याच्या बाजूला नंतर काळकाईचं, नंतर मग कोळाईचं, त्याच्यानंतर मग महालक्ष्मीचं. असं म्हणजे मान आहे त्यांचे पहिले देणे देतो.
हां. तर गावाकडे पालखीबरोबर सगळेजण गावकरी वगैरे प्रत्येक घरामध्ये फिरत असतात पालखी घेऊन वगैरे. आणि त्यानंतर सानेवरती जाते पालखी. तर पुढच्या व्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल की आम्ही जे मम्मींचं माहेर आहे आतकोल तिकडे गेलो होतो आणि त्यानंतर तिथे पालखीचं शरण कसं काढलं ते पण दाखवलेलं आहे. तर इथे जे देवीचं दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर, ओटी वगैरे भरून झाल्यानंतर मग आम्ही आतकोलसाठी निघणार होतो. तर इथे बराच वेळ थांबलो होतो आणि त्यानंतर मग आतकोलसाठी दुपारनंतर दुपारी वगैरे निघणार होतो. आणि संध्याकाळी शरण वगैरे असतं तिकडे, तर ते पण बघायला मिळणार होतं. त्यामुळे खूप एक्सायटेड होतो. लहानपणी आम्ही पप्पा, आई वगैरे सगळे गावी आल्यावर शरण वगैरे बघायला जायचो, पण आता बरेच वर्षानंतर बघणार आहे.
त्यांच्या पाहुण्यांच्या वाट्यात एवढं घे. हो, आपण तो खाली जायचा. हा हो, हा काय करूया पायपाचा कधी सरपंच?
तिकडे केलेलं आहे.
पाण्या पायपाचा काय करता हो सरपंच? हा.
त्यानंतर परसावनामध्ये म्हणजे पाठीमागचे जे झाडं वगैरे असतात त्याला परसावन म्हणतात गावी. परसावनामध्ये थोडा वेळ बसलो होतो, तिथे छानपैकी थंड हवा येत होती आणि गावाकडे असं शांत बसायला खूप भारी वाटतं. आणि इथे थोडेसे बकरीचे पिल्लं वगैरे होते छोटी छोटी, तर ते पार्थू त्यांच्याबरोबर खूप छान खेळत होता आणि त्यांना पाला वगैरे खायला घालत होता आणि खूप छान वाटत होतं वातावरण वगैरे गावी गेल्यानंतर. आणि मुळात बऱ्याच वर्षानंतर गावी गेल्यावर खूप भारी वाटतं, तसंच मला पण वाटत होतं. आणि आता मधून मधून तळेघरला जाणं होत नाही, पण पावसाळ्यामध्ये तळेघर खूप सुंदर आहे, गाव माझं माहेर जे आहे ते खूप भारी वाटतं. तर इथे पार्थ खूप एन्जॉय करत होता, त्याचबरोबर आम्ही पण बसलो होतो आणि थोड्या वेळाने मग
तरी काढतोय. हात दाखव मला कसे आहेत ते. एवढ्या काढल्या रासबेरी तू?
हा.
अजून काढतोयस तू रासबेरी?
हा, मला खायला.
हा हा, अशा अशा वाल्या. Okay, good boy.
हा इथला हे विठ्ठल रखुमाईचं नवीन देऊळ झालंय, तर काय नव्हतं पहिले, जुनं देऊळ होता.
मागं.
लहानपणी इकडचा रस्ता हा खूप लांबचा वाटायचा आणि त्यामुळे आम्ही जास्त सहसा इकडे यायचो नाही. इकडे ब्राह्मणवाडी वगैरे होते, 2-3 घरं होते आणि त्यानंतर ST stand होतं. पुढे गेल्यानंतर एक नदी, छोटीशी नदी लागते आणि नदीच्या पलीकडे आमची घरं, जुनीवाली घरं आहेत. ही विहीर आहे आणि हा जो रस्ता आहे तो खूप म्हणजे लहानपणापासून पायाखालून गेलेला असा आणि इथून जाताना पण भारी वाटत होतं. त्यानंतर इथे आहे ते सानेवर, म्हणजे सानेवरती जेव्हा पालखी शरण वगैरे काढते तो क्षण आहे. तर ही आहे माझ्या सासूबाईंच्या माहेरची पालखी आणि श्री भैरी भवानी देवीची पालखी आहे ही. आणि इथे सगळे जे गावकरी असतात ते सगळे एकाच कलरमध्ये जे आहे त्यांनी हे कुर्ते वगैरे घातले आहेत. त्यानंतर मग इथे शरण काढायचं चालू झालं. म्हणजे शरण म्हणजे जमिनीमध्ये एक नारळ ठेवला जातो, मनसला जातो आणि त्यानंतर पालखी ते शरण काढते असं आहे.
ते जमिनीमध्ये ठेवलेलं असतं नारळ ना, तर तो देव बाप्पा शोधून काढतो. त्याला धावावं लागेल ना पहिले, म्हणून धावत असतो.
शरण काढणे म्हणजे साधारण जे पालखीचे 4 खूर असतात त्यापैकी एक खूर जो आहे नारळाला लागतो आणि त्यानंतर जिथे नारळ ठेवलेला असतो तिथे नारळाचा थोडासा भाग दिसतो जमिनीवरती आणि मग ते नारळ तिथून काढलं जातं, म्हणजे शरण काढणे असं म्हणतात. तर जेव्हा शरण काढलं जाते तेव्हा पालखी खूप जोरजोराने फिरत असते. तुम्ही बघितलं या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे बऱ्याच गावांमध्ये पालखीचं शरण काढलं जातं आणि ते बघायला खूप जास्त गर्दी असते. आताही गर्दी आहे आणि भारी वाटतं देवाचं हे बघण्यासाठी वगैरे. तर इथे शरण काढून झालेलं आहे आणि त्यानंतर मग पालखी परत रिटर्न देव.
काढला वाटतं.
त्यानंतर देवळाच्या इथे, म्हणजे ते गणपतीचं देऊळ आहे तिथे, तर सगळेजण जमलेले होते आणि पालखी असे बराच वेळ म्हणजे जवळजवळ 1-1.5 वाजेपर्यंत पालखी नाचवतात गावकरी इथे. तर खूप भारी वाटतं आणि सगळे.